सध्या पावसाचे दिवस लक्षात घेता जलजन्य आणि कीटकजन्य आजाराचे रुग्ण वाढण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सतर्कता म्हणून ग्रामपंचायत विभाग आणि आरोग्य विभाग यांच्याकडून प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून सर्व गावातील लोकांनी पिण्याचे पाणी निर्जंतुक किंवा गाळून उकळून पिण्यात यावे असे आवाहन ग्रामपंचायत कडून मुनादीद्वारे करण्यात आले. त्यावेळी खोलापूर गावातील सरपंच शोभा सोळंके, उपसरपंच अब्दुल रशीद मोहम्मद युसुफ, ग्रामविकास अधिकारी एन आर पतालिया, आरोग्य सेवक प्रवीण निंभोरकर, राजू कुर्हे, कृषी सहाय्यक ज्योतिगिरी तसेच आशा वर्कर आणि ग्रामपंचायत सभासद उपस्थित होते. या अभियानादरम्यान गावातील नागरिकांना आवाहन करण्यात आले की नदी, नाले आणि तलाव इत्यादी ठिकाणचे पाणी पिण्यात येऊ नये, तसेच घर आणि परिसरात स्वच्छता ठेवण्यात यावी आणि गावातील सर्व हॉटेलमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी मेडिक्लोर देऊन त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा हे आरोग्य सेवक प्रवीण निंभोरकर यांनी समजावून सांगितले. तसेच ग्रामपंचायत विभाग, आरोग्य विभाग, ग्राम कोरोना नियंत्रण समिती आणि सामाजिक कार्यकर्ते सर्वांनी मिळून अशा प्रकारची मोहीम राबवून गावात कोणत्याही प्रकारचा जलजन्य आणि कीटकजन्य आजार उद्भवणार नाही याबाबत प्रतिकात्मक उपाययोजना करण्यात आली.
अंतर्गत सर्व गावातील हॉटेलमध्ये अ, मेडिक्लोर वाटप करण्यात आलेलं आहे. अ, साथरोग उद्भवतात, जलजन्य आणि कीटकजन्य आजार जे आपल्या सगळ्या ठिकाणी साथरोग उद्भवू नये यासाठी गावात शहानूरचं पा प्रकल्पाचं पाणी चालू आहे, पण तरीसुद्धा हॉटेलमध्ये बरेच लोक जाता येताना अ, पाणी पितात, त्यामुळे आपण मेडिक्लोर टाकून त्यांना पाणी स्वच्छ पिऊन पिण्यासाठी सांगत आहे. तसेच आपल्या ग्रामपंचायतमार्फत अ, सौ शोभाते सोळंके प्रथम नागरिक मॅडम, तसेच उपसरपंच अ, हुसेन साहेब यांनी, रशीद सर, तसेच ग्रामसेवक पतालिया साहेब, सामाजिक कार्यकर्ते राजूभाऊ यांनी सगळ्या ग्रामपंचायतला मुन्यात देऊन गावातील अ, पुराचे पाणी जे वाहून आलेले आहेत त्या पुराच्या पाण्यातून कोणी नाले, तलाव इथलं पाणी पिऊ नये आणि यामुळे कुठला साथरोग उद्भवू नये यासाठी सगळ्या गावाला मुन्यात दिलेली आहे. आणि सगळ्यांना जागरूक राहण्यासाठी जलजन्य व कीटकजन्य आजार कुठल्या प्रकारे आपल्या ग्रामपंचायतमध्ये आणि गावामध्ये पसरू नये यासाठी जनजागृती म्हणून सर्व टीम मिळून आम्ही पूर्ण गावामध्ये मेडिक्लोर, अ, हॉटेलमध्ये मेडिक्लोर आणि गावात स्वच्छतेसाठी आवाहन केलेलं आहे. आमच्या टीमने ग्राम कोरोना नियंत्रण समितीचे सर्व सदस्य तसेच ग्रामपंचायतले पूर्ण सदस्य, अ, प- ग्रामसेवक आणि आरोग्य विभागाच्या आशा वर्कर टीम आणि अंगणवाडी सेविका या सर्व टीम मिळून आणि सामाजिक कार्य कार्यकर्ते या सगळं टीम मिळून आम्ही पूर्ण गावामध्ये जिथे अस्वच्छता असेल तिथं स्वच्छता करण्यासाठी किंवा जिथं पाणी थांबलं असेल ते पाणी वाहतं करण्यासाठी आणि जलजन्य जेही आजार असेल, कॉलरा, अतिसार, बाकी ठिकाणी जे आजार झाले ते आपल्या गावाला होऊ नये, सुरक्षिततेसाठी आम्ही सगळे नियम पाळण्यासाठी सगळ्या लोकांना आवाहन करण्यात आलेलं आहे.
रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yevada.